ती फक्त तलवार नाही, ती मराठा साम्राज्याची प्रतिष्ठा आहे. एक काळ गाजवणाऱ्या सेना साहिब सुभा श्रीमंत रघुजीराजे भोसले यांच्या शौर्याची ओळख आहे. ही तलवार लंडनमध्ये लिलावात निघाली आणि तेव्हाच महाराष्ट्र सरकारने घेतला एक ऐतिहासिक निर्णय. लिलावाच्या काही तासाआधीच सांस्कृतिक मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा केली आणि एका मध्यस्थाच्या सोबतीने महाराष्ट्र सरकारने अखेर हा लिलाव जिंकला. 47 लाख खर्चून मिळालेला हा वारसा फक्त एक वस्तू नाही, तो आपल्या मराठी अस्मितेचा भाग आहे. लवकरच ही तलवार महाराष्ट्रात येणार. ती तलवार संग्रहालयात ठेवली जाईल. इतिहासप्रेमींना, विद्यार्थ्यांना, संशोधकांना शौर्याची आठवण देणारी एक जिवंत प्रेरणा म्हणून. महायुती सरकारने फक्त एक तलवार परत आणली नाही, तर परत मिळवला आहे आपला इतिहास, आपली ओळख आणि आपला स्वाभिमान.